नमस्कार मित्रांनो, मी amitmalgave. मित्रांनो, देशभरात vima sakhi yojna जी आहे ही सुरू करण्यात आलेली आहे. ह्या योजनेचे काय महत्त्व आहे आणि कशाप्रकारे महिलांना महिन्याला पैसे मिळणार आहेत आणि किती मिळणार आहेत, सर्व माहिती व्हिडिओ आहे. व्हिडिओ महत्त्वाचा आहे, शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती पहिल्यांदाच आले असाल चॅनलला सबस्क्राईब करा, जवळच बेल आयकॉन ऑलवरती प्रेस करून ठेवा, कारण अशाच महत्त्वाचे व्हिडिओ आपल्या चॅनलच्या माध्यमातून बघायला भेटत असतात. मित्रांनो, चला तर हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपण सुरू करूया. मित्रांनो, vima sakhi yojna ही खास महिलांसाठी योजना राबवण्यात आलेली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आता एक ही vima sakhi yojna ही नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी नवी योजना सुरू करण्यात आलेली आहे आणि हरियाणाच्या पानिपतमधून या योजनेला सुरुवात करण्यात आलेली आहे. ह्या योजनेला सुरुवात म्हणजे मित्रांनो एल I सीच्या माध्यमातून सुरुवात करण्यात आलेली आहे. मित्रांनो, एल I C म्हणजे Life Insurance Corporation of India या कंपनीच्या माध्यमातून ही सुरुवात करण्यात आलेली आहे. ह्या कंपनीच्या माध्यमातून समाविष्ट करून महिला वर्गांना जे आहे हे तीन वर्षाचे ट्रेनिंग देण्यात येणार आहे आणि ह्या तीन वर्षाच्या ट्रेनिंगमध्ये त्यांना आणि यामध्ये महिलांना जे आहे हे पहिल्या महिन्यामध्ये सात हजार रुपये मिळणार आहेत, दुसऱ्या महिन्यामध्ये सहा हजार रुपये मिळणार आहेत आणि तिसऱ्या महिन्यामध्ये पाच हजार रुपये मिळणार आहेत. तर मित्रांनो, अशा प्रकारे जवळजवळ महिलांना अठरा हजार रुपये हे मिळणार आहेत. हा एक स्टायपंड म्हणून महिलांना तीन वर्षाच्या कालावधीसाठी देण्यात येणार आहे. महिलांना जे आहे हे विमा एजंट म्हणून समाविष्ट करून घेण्यात येणार आहे. ट्रेनिंगमध्ये महिलांना जे आहे हे विम्याचे महत्त्व या ठिकाणी सर्वच नागरिकांना कशा प्रकारे पटवून द्यायचे आहे हे सांगण्यात येणार आहे. दुसरे म्हणजे विमा पॉलिसी करण्यासाठी नागरिकांना तयार करणे यासाठी अशा प्रकारचे ट्रेनिंग जे आहे हे महिलांना ह्या तीन वर्षामध्ये देण्यात येणार आहे. ह्या योजनेमध्ये जे काही महिला आहे ही कमीत कमी दहावी उत्तीर्ण असली पाहिजे आणि तिचे वय अठरा ते सत्तर वर्षाचे गॅपमध्ये असले पाहिजे, तरच ही योजनेमध्ये महिला जी आहे ही योजनेमध्ये अर्ज करू शकते आणि तीन वर्षाचे पूर्ण ट्रेनिंग झाल्यानंतर विमा एजंट म्हणून ही महिला काम करू शकणार आहे. आणि त्यानंतर ज्या महिला चांगल्या प्रकारे काम करते म्हणजे मित्रांनो ज्या काही महिला पॉलिसी क्रिएट करतील त्याच पॉलिसीच्या बेसवरती आता महिलांना जे कमिशन आहे कंपनीच्या मार्फत life insurance corporation life insurance corporation of India यांच्या मार्फत जे आहे कमिशन जे आहे हे त्या महिलांना देण्यात येणार आहे. ह्या योजनेच्या माध्यमातून जास्तीत जास्त दोन लाख विमा सखी ज्या आहेत ह्या तयार करण्याचे उद्दिष्ट या ठिकाणी सरकारद्वारे ठेवण्यात आलेले आहे. आणि मित्रांनो, पहिल्या टप्प्यामध्ये पस्तीस हजार विमा सखींची भरती करण्यात येणार आहे. आणि मित्रांनो, ही योजना हरियाणामधून सुरू करण्यात आलेली आहे. मित्रांनो, पहिला टप्पा झाल्यानंतर दुसरा टप्पा सुरू करण्यात येणार आहे. यामध्ये विमा सखी ज्या आहेत ह्या पन्नास हजार सखींचा भरती करण्यात येणार आहे. नंतर मित्रांनो, ही योजना जी आहे ही दोन लाख विमा सखी भरती होईपर्यंत ही योजना राबवण्यात येणार आहे, तयार करण्यात येणार आहे. आणि मित्रांनो, ही योजना जी आहे हरियाणामध्ये सुरू करण्यात आलेली आहे. हळूहळू पूर्ण देशभरात, पूर्ण महाराष्ट्रामध्ये ही योजना सुरू राबवण्यात येणार आहे. आणि मित्रांनो, यासाठी एक संकेतस्थळ ओपन करण्यात आलेले आहे, सुरू करण्यात आलेले आहे आणि ह्या संकेतस्थळाच्या माध्यमातून ह्या महिला ज्या आहेत ह्या अर्ज करू शकता. कमीत कमी दहावी उत्तीर्ण पाहिजे आणि अठरा ते सत्तर वर्षाच्या आतीलमध्ये हे महिला वर्गांना अर्ज करता येणार आहेत. याची लिंक तुम्ही बघू शकता, तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये याची लिंक मिळणार आहे. यामध्ये तुम्हाला महिलेचे नाव, ईमेल I D, नाव, पत्ता तसेच फोन नंबर असेल, हे सर्व गोष्टी या ठिकाणी भरायच्या आहे आणि अर्ज करायचा आहे. आणि यामध्ये दहावीचे उत्तीर्ण प्रमाणपत्र असेल, मार्कशीट असेल, इतर दाखले असतील, सर्व काही कागदपत्रे या ठिकाणी संकेतस्थळावरती अपलोड केल्यानंतर तुमचा अर्ज सबमिट होऊ शकतो. तसे मित्रांनो, या ठिकाणी आता ही योजना जी आहे ही हरियाणामध्ये राब राबवण्यासाठी सुरुवात केलेली आहे. हळूहळू याचा विस्तार होणार आहे आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये देखील या ठिकाणी ही योजना राबवण्यात येणार आहे. तर मित्रांनो, यासाठी जे नवीन काही अपडेट येणार आहे हे आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहे. तसे मित्रांनो, तुम्हाला जर यामध्ये अर्ज कसा करायचा आहे याचा व्हिडिओ पाहिजे असेल तर कॉमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला आत्तापर्यंत जर सबस्क्राईब नसेल करेल तर सबस्क्राईब करून घ्या, जवळचे बेल आयकॉन ऑलवरती प्रेस करून ठेवा, कारण अशाच महत्त्वाच्या व्हिडिओ आपल्या चॅनलच्या माध्यमातून बघायला भेटत असतात. तर मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओत एक नवीन विषय घेऊन. तोपर्यंत जय महाराष्ट्र, धन्यवाद, जय हिंद.